असं म्हणतात, लग्न म्हणजे दोन मनाचं नव्हे तर दोन स्वप्नांचं मिलन असतं. पण प्रत्येक स्वप्न पूर्ण होतंच असं नाही. एका ठिकाणी एका परिसरात राहणारी एक तरुणी होती. तिचं लग्नाचं वय झालं होतं. त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिच्यासाठी वेगवेगळ्या स्थळांचा शोध घेणं सुरू केलं. स्थळ पाहिल्यानंतर एका ठिकाणचा एक सोज्वळ, सुशिक्षित तरुण सर्वांनाच आवडला. घरच्यांनी तो प्रस्ताव मान्य केला आणि थोडक्याच दिवसात तिचं लग्न त्या तरुणासोबत लावून दिलं. लग्न समारंभ मोठ्या उत्साहात, धूमधडाक्यात पार पडला. सर्व गोष्टी आनंदात झाल्या. हास्य, आनंदाश्रू आणि नवीन स्वप्नांचं स्वागत. तरुणीच्या मनात अनेक रंगबिरंगी स्वप्न होती की लग्नानंतर सुखी संसार होईल, प्रेम मिळेल, आदर मिळेल. ती मनापासून आनंदी होती. आता खरं आयुष्य सुरू होणार या विचाराने ती हरखून गेली होती. तिच्या चेहऱ्यावरची तेजस्वी स्मित, तिच्या डोळ्यामधील चमक सगळंच सांगत होतं, ती नव्या आयुष्याची सुरुवात पूर्ण विश्वासाने करत होती. पण एक दिवस तिला तिच्या नवऱ्यावर गंभीर संशय आला. सुरुवातीला तिने तो विचार झटकून टाकायचा प्रयत्न केला, पण मनात घर करून राहिलेल्या शंकेने तिला स्वस्थ बसू दिलं नाही. शेवटी तिने या गोष्टीची सखोल चौकशी करण्याचा निर्णय घेतला आणि जेव्हा सत्य समोर आलं, तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिला समजलं, मागच्या 8 महिन्यापासून ती ज्या पुरुषासोबत झोपते तो तिचा नवरा नाहीच, तर तिचा दीर आहे. हे सत्य तिला आतून हादरवून गेलं. एक विश्वास, एक पवित्र नातं, सगळं काही एका क्षणात चुरगळून गेलं. तिने ही धक्कादायक माहिती तिच्या नवऱ्याला, सासूला विचारायचा प्रयत्न केला. पण तिथून पुढे घडलं ते काय? कोण होतं यात खरं दोषी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत आपल्याला. हे प्रकरण आहे अतिशय धक्कादायक आणि मन सुन्न करणारे. कुठे घडलं हे संपूर्ण प्रकरण? तपशीलवार माहिती आपण बघणार आहोत. ज्या घराला आपण आपलं म्हणतो, जे नातं पवित्र मानतो, तेच जर पाठीमागून विश्वासघात करत असेल तर माणसाने कुठं जावं? ही धक्कादायक घटना विदर्भातील रमेश्वरवाडी परिसरात घडली आहे. या घटनेला सुरुवात झाली साल 2023मध्ये, जेव्हा या परिसरात राहणाऱ्या एका तरुणीचं लग्न दुसऱ्या भागात राहणाऱ्या एका तरुणाशी ठरवलं गेलं. लग्नानंतर तिचा संसार अगदी सुरळीत सुरू झाला होता. घर, कुटुंब, नवरा सगळं काही नव्यानं होतं. पण तिच्या मनात मात्र जुनंच एक स्वप्न होतं. लग्नानंतर आयुष्य सुंदर होईल, प्रेमळ होईल, सुरक्षित होईल. अगदी प्रत्येक मुलीप्रमाणे तिच्याही मनात अनेक अपेक्षा होत्या.
ती पूर्ण विश्वासाने नव्या आयुष्याकडे पाऊल टाकत होती. पण काहीच महिन्यात तिच्या आयुष्याला एक असह्य वळण मिळालं. एका साध्या दिवसाची सुरुवात एक असाधारण सत्य घेऊन आली. तिला अचानक एक भीषण धक्का बसला. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ज्या पुरुषाबरोबर ती मागच्या 8 महिन्यापासून शारीरिक संबंध ठेवत होती, तो तिचा नवरा नव्हताच, तर तिचा धीर होता. हा खुलासा ऐकून ती सुन्न झाली. मनाला हादरवून टाकणारा हा प्रकार तिला आतून पोखरून गेला. पण जेव्हा तिने ही सर्व गोष्ट आपल्या नवऱ्याला सांगितली, त्याला म्हणाली, जे आपल्या नवरा बायकोचे शारीरिक संबंध आजपर्यंत चालू होते, तुम्ही जी माझी खोबऱ्याच्या थेंबाने जिरवत होता, मला वाटलं तुम्हीच हे सगळं करत आहात, पण हे सर्व तुमच्या जुळ्या भावाने केलंय. आणि नंतर सासूला आणि सासऱ्याला सांगितली. तेव्हा ती अपेक्षा करत होती की किमान आता न्याय मिळेल, कोणीतरी तिच्या बाजूने उभं राहील. पण उलटं झालं. घरच्यांनी तिला थेट चूप राहायला सांगितलं. ही गोष्ट कुठेही बाहेर सांगायची नाही, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत, अशी स्पष्ट धमकीच तिला देण्यात आली. त्या क्षणी तिचं मन खचून गेलं. तिला काहीच समजत नव्हतं. काय बरोबर, काय चूक, कोणाचा विश्वास ठेवावा, कोणाला नाही. शेवटी असह्य होऊन ती त्या नरकातून निघून गेली आणि थेट माहेरी पोचली. माहेरी गेल्यावर तिच्या मनात अजूनच गोंधळ होता. आईबाबांना हे सगळं कसं सांगू, काय सांगू? ती दिवसेंदिवस उदास राहू लागली. घरात शांत, निरुत्साही. पण तिची आईने तिचा चेहरा पाहून सगळं ओळखलं. तिनं तिला शांतपणे विश्वासात घेतलं, समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण तरीही त्या तरुणीला पूर्ण सत्य सांगण्याचं धाडस झालंच नाही. ती फक्त गप्प राहिली आणि वेदनेला मनात गिळून टाकलं. पण एक दिवस तिचा तोच धीर तिला परत न्यायला आला. दारात उभा राहून म्हणाला, चल, सगळं विसरून परत घरी चल. पण त्या दिवशी तिने ज्या शब्दात उत्तर दिलं, ते शब्द तिच्या मनात साठून राहिलेल्या दुःखाचं, संतापाचं आणि अपमानाचं उद्रेक होतं. ती त्याच्यावर ओरडली, तू कोण लागतोस माझा, ज्याच्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं? त्या नराधमासोबत मी परत जाणार नाही. ज्याच्याशी नातं बांधलं, त्याच्याच जुळ्या भावाने खोबऱ्याच्या थेंबाने माझं सर्वस्व लुटून घेतलं. तिनं त्याला भयंकर शिव्या दिल्या आणि स्पष्ट सांगितलं, मी परत येणार नाही. माझं शरीर घेऊन खेळण्याचा तुमचा हक्क नाही. माझ्या निर्णयात मी आता एकटी आहे, पण कमजोर नाही. तिने जेव्हा थेटपणे त्या दिराला नकार दिला, तेव्हा तिच्या आईला कुतूहल वाटलं. ती विचारू लागली, तू परत का जात नाहीस? एवढं काय घडलंय? नवऱ्याचं नाव घेत का नाहीस? शेवटी तिने मनात साठवलेलं सगळं बाहेर काढलं. ती म्हणाली, आई, ज्या घरात माझं लग्न झालं तिथं माझा नवरा आणि त्याचा जुळा भाऊ म्हणजे माझा दीर दोघंही अगदी सारखेच दिसतात. दोघेही जुळे आहेत. चेहरा, चालणं, बोलणं, कपडे अगदी सारखं. आणि ते दोघे एकत्रच राहत होते. त्यामुळे नवरा कोण आणि दीर कोण हे सुरुवातीला ओळखणं खूप कठीण होतं. तिने सांगितलं, लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस माझा खरा नवरा माझ्यासोबत होता. सर्व काही ठीक होतं. पण नंतर हळूहळू काहीतरी बदललं. जेव्हा नवरा घरी नसायचा, तेव्हा त्याचा जुळा भाऊ, माझा दीर, माझ्या खोलीत यायचा आणि माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचा. आई, मला कधीच कळलंच नाही की तो माझा नवरा नाही, तो माझा दीर आहे. तिच्या आवाजात दुःख, अपराधीपणा आणि संताप सगळं मिसळलं होतं. मी 8 महिने एका गैरपुरुषाबरोबर शरीरसंबंध ठेवले आणि हे सगळं मला माहीतच नव्हतं. मी समजत होते तो माझा पती आहे, पण तो तर माझा दीर निघाला. आई सुन्न झाली. एका आईला जेव्हा आपल्या मुलीचं असं काही ऐकावं लागतं, तेव्हा ती फक्त आई राहत नाही, ती स्वतःही आतून मोडून पडते. 8 महिन्यानंतर जेव्हा त्या महिलेला या अमानवी प्रकाराची पूर्ण जाणीव झाली, तेव्हा तिच्या अंतःकरणात एकच आवाज होता, आता पुरे, मी हा अत्याचार सहन करणार नाही. तिने संसार सोडला आणि थेट माहेरी आली. ती आता गप्प राहू शकत नव्हती. तिचं मौन आता तिच्या आत्मसन्मानावर घाव करत होतं. शेवटी तिनं घडलेली संपूर्ण कहाणी तिच्या आईवडिलांना सांगितली. हे ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना एक भयंकर धक्का बसला की त्यांच्या लेकीसोबत एवढा मोठा विश्वासघात झाला आहे. ते शांत बसू शकले नाहीत. तत्काळ त्यांनी जवळच रमेश्वरवाडी पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस ठाण्यात जाऊन त्यांनी सासू, सासरा, नवरा आणि दीर या चौघांविरोधात तक्रार दाखल केली आणि घटनेच्या पूर्ण चौकशीसह कडक कारवाईची मागणी केली. पोलीस प्रशासनानेही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. तक्रार नोंदवण्यात आली आणि पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलं.
सध्या त्यांच्यावर कायदेशीर चौकशी सुरू आहे आणि पोलिसांनी स्पष्ट सांगितलं की दोषीवर कायदेशीर आणि कठोर कारवाई केली जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणात अजूनही अनेक गुंतागुंतीचा आणि अस्पष्ट प्रश्न शिल्लक आहेत. नेमकं काय घडलं, कोण होता मूळ सूत्रधार, ही बाब अजून पोलीस सखोल तपासातून उलगडणार आहेत. या प्रकरणातून एक गोष्ट मात्र निश्चित समजते की देशात आणि राज्यात सध्या नात्यांच्या विश्वासावर आधारित किती भयंकर घटना घडत आहेत, हे वास्तव डोळे उघडणारे आहेत. तुमच्यासारख्या अनेक प्रेक्षकांनी एकच प्रश्न विचारला, नवरा कोणता आणि दीर कोणता हे त्या महिलेला 8 महिने कसं ओळखता आलं नाही? हा प्रश्न योग्य आहे आणि म्हणूनच पोलिसांनी ही गोष्ट फक्त तक्रारीपुरती मर्यादित न ठेवता सखोल चौकशी करायचं ठरवलं आहे. सत्य काय आहे आणि किती खोलवर घडलेलं आहे हे सर्व तपशील लवकरच समोर येतील. आपण या घटनेकडे एक विचार म्हणून पाहायला हवा की अशा घटनांमधून आपण काय शिकतो, आपण आपल्या घरात, नात्यामध्ये किती सजग आहोत. या घटनेबाबत तुमचं काय मत आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. कोणाच्याही भावना दुखावणं हा आमचा उद्देश नाही. आपण फक्त सत्य मांडतो आहोत, जे समोर येणं अत्यावश्यक आहे. अजूनही जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन ऑन करा, कारण अशाच सत्यकथांचा पर्दाफाश आम्ही तुमच्यासमोर आणत राहणार आहोत. धन्यवाद.